नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा ताईंनो, आज आहे 1 नोव्हेंबर. तर आज आपल्याला THR भरण्यापूर्वी साठा नोंदणी करावी लागणार आहे. तर ती साठा नोंदणी केल्याशिवाय THR भरू नका आणि साठा नोंदणी कशा पद्धतीने करायचं हे सर्व सविस्तरपणे आणि डिटेल्समध्ये पूर्ण तो फोटो जे आपल्याला THRची पावती आलेली आहे ती THRची पावती समोर ठेवून कशा पद्धतीने भरायचे हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रोत्साहन भत्ता हा भेटायला सुरुवात झालेली आहे. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये साठा नोंदणी स्टॉक रजिस्टर म्हणून एक ऑप्शन आहे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये. तो ऑप्शन भरल्यानंतर त्यासुद्धा आपल्याला एक मार्क भेटत आहे. त्यामुळे भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंची याच्यामध्ये मार्क गेलेले आहेत, तर ती मार्क जाऊ नयेत म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही पाहू शकताय की नोव्हेंबर आणि डिसेंबरची आहाराची THRची पावती माझ्यासमोर आहे आणि मी कशा पद्धतीने माहिती भरणार हे तुम्हाला सर्व दाखवणार आहेत. THR आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकदाच येतोय, परंतु आपल्याला THR भरताना दोन वेळा THR भरावा लागत आहे. त्यामुळे तो THR कशा पद्धतीने भरायचा हे सर्व सविस्तरपणे जाणून घ्या. तर बघा, तुम्हाला वर दिसत आहे की पाकिट संख्या आपले लाभार्थी बघा, माझे लाभार्थी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता 46 एकूण लाभार्थी आहेत. त्याच्यापैकी 46पैकी प्रत्येक लाभार्थ्यांची पॉकेट संख्या बघा 92 92 92 आणि 46 या पद्धतीने आलेले. गरोदर स्तनदा बघा 12 आहेत. गरोदर स्तनदा म्हणजे गरोदर माझ्या 4 आहेत आणि स्तनदा माता ज्या आहेत त्या 8 आहेत. या एकूण मिळून 12 आहेत, परंतु त्यांचीसुद्धा आपल्याला डिवायडेशन करायचं आहे. हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी समोर आपल्या ही पावती ठेवायची आहे आणि मगच स्टॉक रजिस्टर साठा नोंदणी ही करून घ्यायची. तर सर्वात प्रथम आपल्याला जे आपली लाभार्थी आहेत 6 महिने ते 3 वर्ष यांची बेरीज आपल्याला करून घ्यायची. आपल्याला किती आहार प्राप्त झाला, तर बघा मला एकूण 322 पॉकेटे हा आहार प्राप्त झालेला आहे आणि आपल्याला हा 322 ते 322 जशाच तसा नोंदवायचा नाही आहे. हा आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी आलेला आहे. त्यामुळे आपल्याला इथे एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे की त्याचे निम्मे भाग करायचे आहेत, म्हणजे 322च्या निम्मा असं आपल्याला करायचं आहे. आणि सर्व सविस्तरपणे आणि डिटेल्समध्ये मी तुम्हाला ती माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचा आहे. तर बघा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर स्टॉक रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. स्टॉक रजिस्टर भरल्याशिवाय THR भरायला जाऊ नका. तर बघा, तुम्हाला इथं प्लस हे बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने ऑप्शन आलेला असेल. प्रेग्नेंट वुमन म्हणजे आपल्या गरोदर महिला किती आहेत, तर माझ्या गरोदर महिला मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं की 4 आहेत आणि स्तनदा माता 8 आहेत. दोन्हींचा मिळून आपल्याला THR आलेला आहे, पण इथं आपण भरताना डिवायडेशन करून भरायचं आहे. तर तो कशा पद्धतीने भरायचा जाणून घ्या. तर गरोदर 4 आहेत, मग 4च्या हिशेबाने प्रत्येक गरोदरला इथं आपल्याला प्रत्येक याचे दोन दोन पॉकेट येतात, परंतु आपल्याला इथं एकच नोंदवायचं आहे. त्यामुळे मी 4 गरोदर असल्यामुळं मी इथं फक्त 16 पॉकेटं नोंदवणार आहे. पुढच्या महिन्यात राहिलेली 16 नोंदवायची आहेत. त्याच्यानंतर स्तनदा माता माझ्या 8 आहेत, 8 माझ्या स्तनदा माता आहेत, तर ते मी 8 चोक 32 म्हणजे 8 गुणिले 4 या हिशेबाने 32 हा आकडा इथं काढलेला आहे. त्याच्यानंतर बघा 6 महिने ते 3 वर्ष चिल्ड्रन म्हणजे 6 महिने ते 3 वर्ष जी मुले आहेत ती मुले माझी एकूण 46 आहेत आणि 46 मुलांना 322 एवढी पाकिट संख्या प्राप्त झालेली आहे. परंतु मी इथं अर्धीच नोंदवणार, अर्धी आपल्याला 1 डिसेंबरला नोंदवायचे आहेत. संपूर्ण जसे तसे आकडा नोंदवू नका. स्टॉक रजिस्टर भरलं आणि चुकीच्या पद्धतीने जर भरलं तरी देखील आपले मार्क कट होत आहेत. त्यामुळे स्टॉक रजिस्टर भरताना या महत्त्वपूर्ण चुका टाळायच्या आहेत. 322 आकडा असल्यामुळे मी निम्म म्हणजे 161 इथं आकडा नोंदवणार आहे. त्याच्यानंतर बघा अंडरवेट चिल्ड्रन आहेत का, तर नाही आहेत, म्हणून मी इथं 0 आकडा टाकणार आहे. एकूण लगेच आलेला आहे, म्हणजे बघा या महिन्यामध्ये एकूण 209 पॉकेटं नोंदवली गेली आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा एवढाच आकडा हा येणार आहे. स्टॉक रिसिव्ड डेट म्हणजे आहार प्राप्त झालेला दिनांकसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आजच मी भरत आहे, त्यामुळे आजची दिनांक ओपन झालेली आहे आणि आज आपल्याला THR सुद्धा KYC करून लहान मुलांचा THR, गरोदर स्तनदा मातांचा THR भरायचा आहे. THR भरण्यापूर्वी हेच काम करून घ्यायचं आहे. दिनांक व्यवस्थित टाकून घ्यायचे. बघा या इथं जे बटन दिसत आहे याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही दिनांक सिलेक्ट करू शकताय. आज 1 नोव्हेंबर 2025 आहे. याच्या अगोदरची सुद्धा तारीख नोंदवू शकताय, परंतु 1 नोव्हेंबरच नोंदवा, कारण की नोव्हेंबरची साठा नोंदणी आपण करत आहोत. त्याच्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करा आणि ॲड स्टॉक या बटनावरती क्लिक करून घ्या. आपला stock has been added successfully म्हणजे आपला जो स्टॉक आहे तो व्यवस्थितरित्या भरला गेलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे बघा ताईंनो, स्टॉक व्यवस्थितरित्या भरला गेलेला आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी THR भरून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच तुम्ही आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा ताईंनो, THR stock register नोंदवल्याशिवाय THR भरू नका. प्रोत्साहन भत्ता याच्यावरतीच आहे, म्हणून मी सर्व अंगणवाडी सेविका ताईंना विनंती करत आहे. तुम्हाला स्टॉक रजिस्टर केल्याची दिनांकसुद्धा इथं आलेला आहे. याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका ताईंनी काम करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.